सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी एका सुरक्षा रक्षकाला मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. नातेवाईकांना काय येऊ देत नाही असे म्हणत शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथील एका सुरक्षा रक्षकाला लोखंडी रॉड व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना 6 मे 2025 आज रोजी दुपारच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटल येथील ए ब्लॉक येथे घडली. या मारहाणीत सीताराम सुखदेव माने, वय वर्षे 31, राहणार मोहोळ असे जखमी झालेल्या सुरक्षा रक्षकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिव्हिल हॉस्पिटल येथील ए ब्लॉक येथे ड्युटी करत असताना लक्ष्मण बाबूराव गायकवाड व इतर 2 ते 3 जणांनी मिळून नातेवाईकास काय येऊ देत नाही म्हणून लोखंडी रॉड व लाथाबुक्क्याने मारहाण केली. सदर मारहाणीस डोक्यास व सर्व अंगास मुकामार लागल्याने उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे तो स्वतः दाखल झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.